रामकृष्ण हरी. श्रावण महिन्यातल्या चिंतनमालेमध्ये जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांच्या गाथेतील निवडक अभंगाचं चिंतन करण्याचा आपण प्रयत्न करतोय. आणि आज चिंतनासाठी घेतलेला अभंग असा आहे. लंके माझी घरे किती ती ऐका, सांगतसे संख्या जैशी तैसी. 5 लक्ष घरे पाषाणाची जेथे, 7 लक्ष तेथे वीटबंदी. कोटी घरे जेथे काशा आणि तांब्याची, शुद्ध कांचनांची सप्तकोटी. तुका म्हणे ज्याची संपदा एवढी, सांगाते कवडी गेली नाही. महाराज या अभंगामध्ये संपत्तीचा माज करणाऱ्या लोकांसाठी बोलतायत. महाराज लंकेचा राजा रावण, त्या रावणाची असलेली जी काही संपत्ती आहे त्याच्यापैकी मी फक्त घरांची संख्या तुम्हाला जशीच्या तशी सांगतो असं महाराज अभंगामध्ये म्हणतायत. आणि अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये म्हणतायत, 5 लक्ष घरे पाषाणाची जेथे, 7 लक्ष तेथे वीटबंदी. फक्त घरांची संख्या ऐका. पाषाणामध्ये बांधलेली दगडी पाषाणाची जी घरं आहेत ती 5 लाख घरं राजा रावणाच्या लंकेमध्ये आहेत आणि 7 लाख घरं आहेत ती विटेची बांधलेली आहेत म्हणून सांगतात. अजून किती घरं आहेत म्हणताना महाराज पुढं म्हणतायत, कोटी घरे जेथे काशा आणि तांब्याची. 1 कोटी घरं कांस्य आणि तांबे या दोन धातूपासून बांधलेली आहेत म्हणतात महाराज. आणि शुद्ध कांचनाची सप्तकोटी, ही 1 कोटी कांशानी तांब्याची आणि शुद्ध कांचन म्हणजे 24 कॅरेट सोनं, कांचन म्हणजे सोनं, 24 कॅरेट सोन्याची सप्तकोटी, 7 कोटी घर आहेत म्हणतात. कुणाची? राजा रावणाची संपत्ती महाराज सांगतायत. त्या रावणाचं काय झालं म्हणताना शेवटच्या चरणामध्ये महाराज म्हणतायत, तुका म्हणे ज्याची संपदा एवढी, सांगा ते कवडी गेली नाही, कवडी गेली नाही. हिशोब करा सगळी ती विटाची, दगडाची, त्यानंतर त्या कांशेची, तांब्याची सोडून द्या, नुसत्या सोन्याची करा. 10 ग्रॅम सोन्याचा आजचा भाव 70,000 रुपये.
सप्तकोटी घरे कांचनाची सांगितले, शुद्ध 24 कॅरेट सोन्याची 7 कोटी घरं. ज्या राजा रावणाची संपत्ती एवढी मोठी होती त्या रावणाची शेवट सांगताना महाराज सांगतायत की राजा रावण जेव्हा मृत्युमुखी पडला त्यावेळेस जाताना सोनं सोडा, एक कवडी सुद्धा सोबत नेली नाही म्हणून सांगतायत. काय चिंतन करता येईल आपल्याला या अभंगातून? आपण आणि आपल्यासहित आपल्या शेजारी कशा पद्धतीनं आपल्या परिस्थितीचं घमेंड दाखवत असतात बघा. बोलताना काय काय असतो त्यांचा हावभाव काय असतात आणि मग तो माज काय असतो असं म्हणायला काय हरकत नाही. 10 प्लॉट घेतले, 20 एकर घेतली, इतकी फिक्स केली, आमच्या भाषेत एवढा फंड शिल्लक आहे आणि दरवर्षीचा एवढा टर्न ओव्हर आहे. किती पिढ्या बसून खातील? 7 पिढ्या बसून खातील. असं माज रावणाच्या नकभर न कुठंच नसणाऱ्या आमच्यासारख्या लोकांमध्ये सुद्धा बघायला मिळतो. आणि मग बाकीच्याचे तर शिल्लक सगळे, आपल्याजवळ बाकी सगळे शिल्लक. अशा पद्धतीची वागणूक, अशा पद्धतीचा दुसऱ्याला कमी लेखण्याचा प्रकार समाजामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती सध्या आपल्याला बघायला मिळतो. जर रावणाची ती अवस्था होत असेल तितकं असताना तर हम किस झाड की मुली असा विचार करून आपण नेहमी हे जे आहे ते सगळं सोडून द्यायचं आहे. कधीतरी हे सगळं इथंच ठेवून जायचं आहे, सोबत आपल्या काहीच येणार नाही ही भावना सदैव मनामध्ये असेल तर तो माज राहत नाही म्हणतात. महाराजांच्या या अभंगाचं चिंतन केल्यानंतर आपण ठरवून टाकूया, जे काही आहे ते इथं सोडून जायचं, त्यामुळे त्याचा माज न करता सर्वांशी प्रेमानं आदरानं राहण्याचा प्रयत्न करूया आणि आनंदी जीवन जगूया. रामकृष्ण हरी.